विदर्भातील मकर संक्रांतीचा सण म्हणजे सिंदेवाही तालुक्यासाठी आनंदाची पर्वणी. जानेवारी महिन्यात तालुक्यातील गावागावात शंकरपटासह नाटकांचा पारंपरिक उत्साह साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही देलनवाडी येथे पारंपरिक शंकरपटाचा थरार आणि झाडीपट्टी नाटकांची जुगलबंदी पाहायला हजारो प्रेक्षकांनी गर्दी केली होती. 16 आणि 17 जानेवारी रोजी रंगलेल्या या उत्सवाने संपूर्ण परिसर गजबजून गेला असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी उभारी मिळाली आहे. देलनवाडीच्या विस्तीर्ण मैदानात जेव्हा सुसाट बैलजोड्या धावल्या, तेव्हा हजारो प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका चुकला. दिवसा हा थरार अनुभवल्यानंतर रात्री नाटकाची पंढरी असलेल्या नवरगावसह देलनवाडी या परिसरात झाडीपट्टी नाटकाचे प्रयोग रंगले. एकाच गावात दोन ते तीन नाटकांचे सादरीकरण झाल्याने ठिकठिकाणी झळकणारे नाटकांचे फलक या उत्सवाच्या भव्यतेची साक्ष देत होते. नाटकांच्या सादरीकरणातून कलावंतांनी प्रेक्षकांची मने जिंकली. शेतीचे कामे आटपून शेतकरी राजा आता मोकळा झाला आहे. या निमित्ताने शंकरपटात विविध प्रकारची दुकाने लागल्याने स्थानिक व्यापाराला चालना मिळाली. व्यावसायिक नाटक कंपन्यांमुळे शेकडो कलावंतांना रोजगार मिळाला असून खानपान व इतर व्यावसायिकांची लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. हा केवळ खेळ किंवा मनोरंजन नसून पूर्वजांनी दिलेला सांस्कृतिक वारसा आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने सगळे सोयरे, मित्रपरिवार आणि पाहुणे एकत्र आल्याने एकच गोतावळा जमल्याचे चित्र पाहायला मिळाले. बैलजोड्यांचा थरार आणि रात्रीचा नाटकांचा पडदा या दुहेरी संगमामुळे सिंदेवाही तालुका उत्साहाने ओसंडून वाहत आहे.
त्याचं काय?
कसलं प्रेम आहे, हा? आणि कुणावर प्रेम?
ती ठाकरे काकांची मुलगी.
सोनी?
हा, सोनी. तुला कसं माहित मावशे?
मला काय, अख्ख्या गावात.
तेव्हा कुठं त्यांचा जाऊन समेट झाला. हा, आणि अर्ध्या तासापूर्वी जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात दोघे हातात हात घालून निघून गेले. पण काय रे, हॉटेलचं बिल कुणी दिलं रे?
मीच. <laughs> मीच सांगितलं त्या बाईच्या नवऱ्याला पैसे द्यायला.
दिया वारे तेरा न्याय. वा, वा, राजा. ए, राजा! यापुढे माझ्यामध्ये आला तर खबरदार. ए, मी तुला नुसतं बोलत नाही, तर धमकी देतो आहे. माझ्यामध्ये तुला बोलण्याचा काडी मात्रही अधिकार नाही. अरे बायको समोर शक्ती झुकवून बायकोची माफी मागणाऱ्या बायल्या भावानं लहान भावाला शहाणपणा सांगण्याचा काही अधिकार नाही.
सोमेश्वर विचार करतो, या कसलेल्या हाताचा एक तरी ठोसा सहन करशील का म्हणून?
अरे विचार कसला करतो? होऊन जाऊ दे दोन दोन हात, मग कळेल कोणाच्या हातात किती दम आहे ते. हा?
अहो, माझ्यासाठी.
तू बाजूला हो. हा माझ्यामध्ये कशाला बोलतो? तू माझ्यामध्ये कशाला
अहो, ऐका ना. अहो, ऐका, ऐका ना. अहो, ऐका ना. अहो, काय करताय?